Jay jay raghuvir samarth. मित्रांनो, ज्या घरांमध्ये नेहमी फक्त या तीन लोकांचे ऐकले जाते त्या घराचा एका दिवशी सत्यानाश हा होतोच. तर असे हे तीन लोक कोण आहेत ज्यांच्यामुळे घराचा सत्यानाश होतो, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच ज्ञानवर्धक आहे. प्रत्येकाला वाटत असते की त्याचं घर धनधान्याने समृद्ध असावं, कोणत्याही प्रकारचे दुःख त्याच्या घरावर असू नये, त्याच्या आयुष्यात कधीच कोणतंही दुःख येऊ नये. परंतु नियती त्याच्या विरुद्ध सर्व करत असते. चांगले समृद्ध घर सुद्धा भिकेला लागतात. अचानकच गरिबींचं मोठं संकट येऊन त्यांच्या घरावर पडते. मग असं का घडतं? आपल्या आयुष्यात ज्या काही घटना घडत असतात त्या सर्व घटनांना जिम्मेदार आपण स्वतः असतो. आपणच आपल्या आयुष्यात कधी ना कधी केलेल्या छोट्या मोठ्या चुकांमुळेच आपल्याला हे सर्व दुःख भोगावे लागत असते आणि हे सर्व परिवारातील एखाद्या माणसामुळे घडत असतं. मग तो पिता असू शकतो, पुत्र असू शकतो किंवा एखादी स्त्री सुद्धा असू शकते. एका व्यक्तीची चूक पूर्ण परिवाराला भोगावी लागू शकते. तर मित्रांनो, या संबंधात मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते. एका गावात एक राजाराम नावाचा व्यक्ती राहत असे. त्याला चार मुलं होती. चारही मुलांचं लग्न झालं होतं. राजारामच्या चारही सुनांपैकी सर्वात छोटी सुनबाई होती, ती शिकलेली होती. आधीच राजारामच्या घरची परिस्थिती हालाखीचीच होती, परंतु जशी छोटी सुनबाई घरी आली तशी त्यांच्या परिस्थितीत सुधारणा होऊ लागली. दिवसागणिक त्यांच्यामध्ये प्रगती होऊ लागली. त्यांच्या घरात धनधान्याची वृद्धी होऊ लागली. त्यांची छोटी सुनबाई ही लक्ष्मीच्या रूपातच आली होती. आणि हे सुद्धा म्हणणं खरंच आहे की बुद्धी ही सर्वात मोठी संपत्ती आहे. माणूस त्याच्या बुद्धीच्या जोरावर धान्याधीश बनू शकतो आणि कुटुंबावर येणाऱ्या संकटांपासून कुटुंबाचे रक्षणही करू शकतो. सुशिक्षित सुनबाई घरी आल्यापासून राजारामच्या घरात कधीच कोणतं भांडण होत नव्हतं. दिवसागणिक राजारामची अधिकाधिक प्रगती होऊ लागली होती. घरामध्ये नेहमीच आनंदी वातावरण राहू लागलं होतं. परंतु आजूबाजूचे लोक राजारामची वाढणारी प्रगती पाहून त्याच्यावर जळू लागले. आपापसात बोलताना ते लोक म्हणायचे की आतापर्यंत तर राजाराम खूपच गरीब होता, परंतु अचानकच त्याची खूप जास्त प्रगती होऊ लागली आहे. राजारामच्या प्रगतीचं नेमकं गुपित काय आहे? याला कुठे गुप्तधन तर सापडलं नसेल ना?
मित्रांनो, या जगातील लोकांचा हा एक प्रॉब्लेमच आहे की ते एखाद्या माणसाला चांगलं खाता-पिता असलेला पाहू शकत नाहीत. ते स्वतःच्या विकासासाठी एवढं डोक्याचा वापर करत नाहीत जेवढा वापर ते एखाद्याची अधोगती करण्यासाठी करत असतात. लोकांना असे एखाद्याला खाता-पिता असलेलं का पाहता येत नाही हे माहीत नाही. ते स्वतःच्या दुःखाने एवढे दुःखी होत नाहीत जेवढे ते इतरांच्या सुखाने दुःखी होतात. आजकालच्या माणसांची मनस्थिती ही जणू एखाद्या खेकड्यासारखीच झाली आहे, जे फक्त त्यांच्या आजूबाजूच्यांचे पाय खेचण्याचा विचार करत असतात. एकदा एका मच्छीमाराने खूप सारे खेकडे पकडून त्याच्या पेटीत ठेवले. तो खेकडे पकडण्यात आता खूपच माहीर झाला होता आणि त्याने खूप सारे खेकडे पकडून एका पेटीत ठेवले होते. त्या पेटीत असणारा कुठलाही खेकडा त्या पेटीतून बाहेर जाण्याचा प्रयत्न करायचा, तेव्हा पेटीच्या आतमध्ये असणारे दुसरे खेकडे त्याचा पाय खेचायचे. सर्वजण एकमेकांचे फक्त पाय खेचण्याच्याच मागे होते, त्यामुळे कोणीही त्या पेटीतून बाहेर निघू शकला नाही आणि अशा प्रकारे सर्व खेकड्यांना त्यांच्या जीवाला मुकावं लागलं. आणि हीच गोष्ट झाली राजारामच्या बाबतीत. राजारामच्या शेजाऱ्यांना त्यांचं ऐश्वर्य पाहावलं नाही. त्यांना फक्त ह्याच गोष्टीची चिंता होती की आपला शेजारी राजाराम इतका जास्त प्रगती कसं करत आहे आणि हाच विचार करून शेजाऱ्यांनी राजारामच्या कुलब्राह्मणाला भडकावलं. जेव्हापासून राजारामच्या घरात छोटी सुनबाई आली आहे तेव्हापासून त्यांची खूपच जास्त प्रगती होऊ लागली आहे. त्याच्या घरात कोणीही कधीच आजारी नसतो, कुठलेही भांडण तंटे नसतात. जर त्याच्या घरात कुठलं भांडण झालं असतं, आजारपण आलं असतं तर त्यांनी तुम्हाला घराची शांती करण्यासाठी नक्कीच बोलावलं असतं आणि यामुळे तुम्हाला सुद्धा आर्थिक हातभार लागला असता. परंतु त्यांच्या घरात असं कोणतंही संकट नाही, त्यामुळे तो तुम्हाला घराची शांती करण्यासाठी बोलावत नाही. शेजाऱ्यांची गोष्ट कुलब्राह्मणाला चांगल्या प्रकारे समजली. ब्राह्मणाने विचार केला की असं काहीतरी करायला हवं की ज्यामुळे राजारामच्या घराची शांतता पूर्णपणे नष्ट होऊन जाईल आणि घराची शांती करण्यासाठी पूजापाठ करण्यासाठी तो मला त्याच्या घरी बोलावेल. असा विचार करून तो कुलब्राह्मण एका ज्योतिषाकडे पोहोचला आणि त्याला म्हणाला की तुम्ही असं कोणतं तरी उपाय सांगा की ज्यामुळे राजारामच्या घरात अशांतता पसरेल. ज्योतिषाने ध्यान धरलं आणि त्यानंतर कुलब्राह्मणाला सांगितलं की राजारामच्या घरात कधीच कुठलं संकट येऊ शकत नाही, कारण त्याची एक सुनबाई आहे, ती लक्ष्मीचं रूप आहे. ज्योतिषाचे बोलणं ऐकून ब्राह्मण म्हणू लागला, जर असं असेल तर मग माझ्यावर रोजीरोटीचं संकट येईल.
असं म्हणतात की चोर त्यांचा खर्च कमजोर माणसांमार्फत चालवतात, वैद्य त्यांचा खर्च आजारी माणसांमार्फत चालवतात, तर देह विकणाऱ्या स्त्रिया त्यांचा खर्च कामुक पुरुषांपासून चालवतात, राजा त्यांचा खर्च भांडण करण्यापासून चालवतो आणि विद्वान त्यांचा खर्च मूर्ख व्यक्तींपासून चालवतो. त्याचप्रमाणे माझा खर्च राजारामसारख्या माणसांपासूनच चालत असतो. ब्राह्मणाचं म्हणणं ऐकून ज्योतिष म्हणू लागला, जर हीच गोष्ट असेल तर तुम्ही एक काम करा, तुम्ही राजारामच्या शेतातून एक बांबू आणलं तर त्याच्या घरात अशांतता पसरेल. ज्योतिषाचे म्हणणे ऐकून ब्राह्मण लगेच राजारामच्या घरी पोहोचला. त्याने राजारामजवळ एक हिरवा बांबू मागितला. राजाराम त्याच्या कुळब्राह्मणाच्या शब्दाला कसे टाळू शकतो? तो शेतात गेला आणि त्याच्या शेतातून एक हिरवा बांबू घेऊन आला. ही गोष्ट राजारामच्या छोट्या सुनबाईला माहीत पडली की ब्राह्मण आमच्या घरातून एक हिरवा बांबू घेऊन चालले आहेत. तर तिने त्या बांबूला असणारी काही हिरवी पानं काढून त्यांच्या घरात असणाऱ्या गाईला खायला दिली. ब्राह्मण तो बांबू घेऊन निघून गेला आणि ज्योतिषाकडे दिले. परंतु तरीसुद्धा राजारामच्या घरात अशांतता पसरली नाही. हळूहळू या गोष्टीला एक महिना उलटून गेला. ब्राह्मण वाट पाहत होता की कधी राजारामच्या घरात अशांतता पसरते आणि तो मला त्याच्या घरात शांती करण्यासाठी पूजा करण्यासाठी बोलवतोय. परंतु एक महिना पूर्ण झाल्यानंतरही काहीच न घडल्यामुळे ब्राह्मण पुन्हा त्या ज्योतिषाकडे पोहोचला आणि त्याला म्हणाला, भाऊ, तुमच्या म्हणण्यानुसार मी राजारामच्या घरातून एक हिरवा बांबू आणला, परंतु इतकं करून सुद्धा त्याच्या घरात अशांतता पसरलीच नाही. तेव्हा ज्योतिष म्हणाला, हे महोदय, यामध्ये माझा काय दोष आहे? मी तुला सुरुवातीला सांगितलं होतं की त्याच्या घरात असणारी छोटी सूनबाई साक्षात लक्ष्मी स्वरूप आहे. जेव्हा तो त्यांच्या घरी बांबू मागायला गेला होता तेव्हा तिने त्या बांबूची काही हिरवी पाने त्यांच्या घरातील काळ्या गाईला खायला घातली होती आणि यामुळेच त्यांचं काहीच बिघडलं नाही. त्यांची छोटी सूनबाई खूपच हुशार आहे, खूपच बुद्धिमान आहे. जेव्हा तू बांबू मागण्यासाठी त्यांच्या घरी गेलास तेव्हा तिला समजलं आणि तिने त्या बांबूची हिरवी पाने काढली आणि माझ्या तंत्राला तिथेच तोडून टाकलं. आता तू एक काम कर, राजारामच्या घरी पुन्हा जा आणि त्याच्याकडे तू त्या गायीची मागणी कर, ज्या गायीला त्याच्या सुनबाईने बांबूची पानं खायला घातली होती.
ज्योतिषाच्या बोलण्यावर ब्राह्मण पुन्हा राजारामच्या घरी गेला आणि बोलण्या बोलण्यामध्ये तो ब्राह्मण राजारामला म्हणाला, राजाराम, माझ्या सुनबाईने एका मुलाला जन्म दिला आहे आणि माझी एवढी अवकात नाहीये की मी रोजच्या रोज त्याला गाईचे दूध प्यायला देऊ शकेल. जर तुम्ही मेहरबानी करून तुमची काळी गाय काही दिवसांसाठी मला दिलीत तर तुमचे माझ्यावर खूप उपकार होतील. राजाराम ब्राह्मणाला रिकाम्या हाताने पाठवू इच्छित नव्हते, त्यामुळे ते त्यांच्या छोट्या सुनबाईजवळ गेले आणि ब्राह्मणाला गाय देण्याची गोष्ट सांगितली. राजारामचं बोलणं ऐकून सुनबाई म्हणाली, जर हीच गोष्ट असेल बाबा तर तुम्ही त्या ब्राह्मणाला आपली गाय देऊ शकता, परंतु त्याआधी मला एक काम करू द्या. मित्रांनो, राजारामच्या छोट्या सुनबाईने तिच्या चादरीचे काही धागे काढले आणि ते धागे गायीच्या अश्रूंनी भिजवले आणि गायीला ब्राह्मणाला सोपवण्यात आले. ब्राह्मण गाय घेऊन तेथून निघू लागला आणि तो मनातल्या मनात खूपच आनंदी आणि प्रसन्न होता. आता तो विचार करत होता की आता नक्कीच राजारामच्या घरात कोणतं तरी संकट येणारच आहे आणि त्यामुळे मला त्याच्या घरात पूजापाठ करण्याची संधी मिळेल. अशाच प्रकारे हळूहळू दोन महिने उलटून गेले, परंतु राजारामच्या घरात मात्र अशांतता पसरली नाही. आता पुन्हा तो ब्राह्मण त्या ज्योतिषाजवळ गेला आणि त्याला म्हणाला, भाऊ, तुझ्या बोलण्यावरून मी राजारामच्या घरातून गाय सुद्धा आणली, परंतु त्याचा सुद्धा काहीच परिणाम झाल्याचे दिसत नाही. राजाराम अजूनही आनंदाने त्याचे जीवन जगत आहे. दोन महिने उलटून गेले आणि तरीही त्याच्या घरात कोणतंही आजारपण किंवा घरात भांडण तंटे झालेच नाहीत. आता माझा उदरनिर्वाह कसा चालणार? ज्योतिषाने पुन्हा ध्यान धरलं तेव्हा त्याला समजलं की गायीला देण्यापूर्वी राजारामच्या छोट्या सुनबाईने चादरीचा काही भाग गायीच्या अश्रूंनी भिजविला होता आणि त्यामुळेच त्यांच्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट आले नाही. त्यानंतर ज्योतिषाने ब्राह्मणाला सांगितलं की तू ती चादर काहीतरी बहाणा बनवून त्यांच्याकडून घेऊन ये, तरच काहीतरी होऊ शकतं. ज्योतिषाचं बोलणं ऐकून ब्राह्मण पुन्हा राजारामच्या घरी गेला आणि राजारामला सांगितलं की तुम्ही मला तुमच्या छोट्या सुनबाईची चादर द्यावी. माझी मुलगी कीर्तन ऐकण्यासाठी दुसऱ्या गावात जात आहे. माझ्याकडे इतके पैसे नाहीयेत की मी तिला एखादी नवीन चादर विकत घेऊन द्यावी. राजाराम म्हणू लागला, हे महात्मा, यामध्ये अशी कोणती मोठी गोष्ट आहे? मी आत्ताच तुम्हाला माझ्या छोट्या सुनबाईकडून चादर मागून घेऊन येतो. इतकं बोलून राजाराम त्यांच्या सुनबाईकडे चादर मागण्यासाठी निघून गेला. सुनबाई खूपच हुशार होती. तिने चादर देण्यापूर्वी ते धागे जे तिने गायीच्या अश्रूंनी भिजवले होते ते तिने स्वतः खाल्ले आणि चादर घेऊन त्या ब्राह्मणाला दिली. ब्राह्मण चादर घेऊन घरी परतला आणि राजारामच्या घरात घरावर संकट येण्याची वाट पाहू लागला.
बघता बघता दोन महिने उलटून गेले, परंतु तरीही राजारामच्या घरावर असं कोणतंही संकट आलं नाही. ब्राह्मण पुन्हा त्या ज्योतिषाकडे गेला आणि म्हणाला, हे महाराज, मी राजारामच्या छोट्या सुनबाईची चादर सुद्धा घेऊन आलो आहे, पण तरी सुद्धा काहीच झालं नाही. त्याच्या घरावर कोणतंही संकट आलं नाही, कोणतंही भांडण झालं नाही किंवा आजारपण आलं नाही. तेव्हा ज्योतिषाने पुन्हा ध्यान धरलं आणि त्यानंतर ब्राह्मणाला सांगितलं की हे ब्राह्मण, राजारामची छोटी सुनबाई खूपच हुशार आणि खूपच बुद्धिमान आहे. तुम्ही जेव्हा तिच्याकडे चादर मागितली तेव्हा तिने जे धागे गाईच्या अश्रूंनी भिजवले होते ते धागे खाऊन टाकले आणि त्यामुळेच त्यांच्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट ओढावले नाही. आता राजारामला संकटात टाकण्याचा फक्त एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे त्याच्या छोट्या सुनबाईला कसंही करून घरातून बाहेर काढणे. जर तू असं काही करू शकलास तरच काहीतरी होऊ शकतं, अन्यथा काहीच होऊ शकत नाही. आणि आणखीन एक शेवटची गोष्ट, या विषयात माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी आत्ता येऊ नकोस, कारण यानंतर मी तुला या बाबतीत कोणताही उपाय देऊ शकत नाही. ज्योतिषाचे बोलणे ऐकून ब्राह्मण घरी गेला आणि विचार करू लागला की राजारामच्या सुनबाईला घराबाहेर कसं काढावं. राजारामच्या घरातील सर्व लोकांचं तिच्यावर खूप प्रेम आहे. ते लोक विनाकारण त्यांच्या छोट्या सुनबाईला घराबाहेर कधीच काढणार नाहीत. तेव्हा ब्राह्मणाच्या डोक्यात एक युक्ती आली आणि ताबडतोब राजारामच्या घरी गेला आणि राजारामला म्हणाला, हे बघ राजाराम, विश्वास ठेवणं किंवा न ठेवणं हे तुझ्या हातात आहे, पण मी जे काही सांगतोय ते लक्षपूर्वक ऐक. काल मला एक स्वप्न पडलं आणि माझ्या स्वप्नात एक देवदूत आला होता आणि तो मला म्हणू लागला की तू तर राजारामच्या घराचा कुलब्राह्मण आहेस, त्याच्या घरातील सुख कायम कसं राहील या सर्व गोष्टींची काळजी तू घ्यायची आहेस. मग तू माझी ही गोष्ट लक्षपूर्वक ऐक. देवदूत म्हणाला, राजारामच्या घरातील छोट्या सुनबाईला जर घराबाहेर काढलं नाही तर त्यांच्या घरावर मोठं आर्थिक संकट येईल. तू ही गोष्ट जाऊन राजारामला सांग की त्याची छोटी सुनबाई खूपच मोठी अभागीण आहे, तिला घरातून बाहेर काढणं योग्य आहे. ब्राह्मणाचं म्हणणं ऐकून राजारामला खूपच चिंता सतावू लागली. त्याने त्याच्या सर्व मुलांना एकत्रित केले आणि त्याने त्याच्या छोट्या मुलाला सांगितलं की तुझ्या बायकोमुळे आपण एके दिवशी खूप मोठ्या अडचणीत सापडणार आहोत आणि त्यामुळेच तू तुझ्या बायकोला घराबाहेर काढून टाक. मित्रांनो, राजारामचं आणि मुलांचं बोलणं छोटी सुनबाई ऐकत होती. छोटी सुनबाई राजारामला म्हणाली, बाबा, जर माझ्यामुळे या घरावर संकट येणार असेल तर मी स्वतः हे घर सोडून निघून जाते. एवढं बोलून सुनबाई घरातून जाऊ लागली. आपली बायको घर सोडून जाऊ लागली आहे हे जेव्हा तिच्या नवऱ्याने पाहिलं तेव्हा तो सुद्धा तिच्यासोबत जाऊ लागला.
आता लक्ष्मी सुनबाई घरातून गेल्यामुळे राजारामच्या घरात खूपच अशांतता पसरू लागली. कधी आपापसात भांडणं व्हायची, कधी आजारपण यायचं, कधी कुठलं मोठं नुकसान व्हायचं, तर कधी आणखीन काही घडायचं. आणि असं करून काही दिवसातच राजाराम पूर्णपणे कंगाल झाला, भिकेला लागला. ब्राह्मण उलटसुलट उपाय सांगून राजारामला फक्त लुबाडण्याचंच काम करत होता. राजारामचा व्यवसाय, शेती सगळं ठप्प झालं. छोटी सुनबाई घरातून गेल्यापासून त्याच्या बाकीच्या सुनबाई घरगृहस्थी व्यवस्थित सांभाळू शकल्या नव्हत्या. दिन प्रतिदिन राजारामची हालत बिघडू लागली होती. दुसरीकडे छोटी सुनबाई जिथे राहत होती तिथे तिने हळूहळू छोटा मोठा व्यवसाय करून ती सुद्धा धनवान बनू लागली होती. काही दिवसातच राजारामला त्याच्या चुकीची जाणीव झाली. त्याच्या मनात विचार आला की मी ब्राह्मणाचं ऐकून माझ्या घराची शांती पूर्णपणे बिघडवून टाकली आहे. लक्ष्मी स्वरूप सुनेला मी घरातून बाहेर काढलं आणि मी आता स्वतः मी स्वतःच भिकेला लागलो आहे. आता राजारामला त्याच्या चुकीची जाणीव झाली व त्यामुळे तो त्याच्या मुलाला आणि सुनबाईला परत आणण्यासाठी त्यांच्या घराकडे निघाला. त्यांच्या घरी जाऊन राजारामने त्यांच्या कृत्याबद्दल सुनबाईची माफी मागितली. सुनबाईने राजारामला सांगितलं की बाबा, जेव्हा माणूस धनधान्याने भरत असतो तेव्हा त्याच्यावर चढणारे, त्याचे पाय खेचणारे, त्याला नुकसान पोहोचवणारे खूप लोक तयार होतात. उलट सुलट सल्ले देणारे सुद्धा खूप जास्त लोक तयार होतात. न मागता सुद्धा अशी लोक आपल्याला सल्ला देऊन जातात. जर मनुष्य अशा न मागता दिलेल्या सल्ल्यांमध्ये अडकला तर त्याचा विनाश हा नक्कीच होणार असतो. आता इथे समजूतदारपणा हाच आहे की त्याने ऐकावे तर सर्वांचे, पण करावे तेच जे त्याला योग्य वाटेल, म्हणजेच ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. दुसरी गोष्ट, माणसाला कोणतेही काम करत असताना सतर्क आणि सावधान असायला हवं. माणसाच्या स्वतःच्या चुकांमुळे तो आयुष्यात दुःख भोगत असतो. जर तो स्वतःच्या धनाचं संरक्षण करत नसेल तर धूर्त लोक, चोर, लुटेरे त्यांची संधी साधून जातात. यामध्ये तुम्ही चोराला दोषी ठरवू शकत नाहीत. आपण आपल्या कर्मावर विश्वास ठेवायला हवा. जर आपला आपल्या कर्मावर, आपल्या योग्यतेवर विश्वास असेल तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळेल. एखादे संकट येण्याअगोदरच त्याच्यावर तोडगा आपल्याकडे तयार असायला हवा. प्रत्येक काम दुसऱ्याचे ऐकून करू नये. जे लोक सावधानीने पूर्ण विचार करून आपले काम करतात अशी लोक एखाद्या संकटाला कसं हरवायचं त्याच्यावर उपाय त्यांना त्वरित सुचतो. अशा लोकांना नंतर पश्चाताप करावा लागत नाही. मित्रांनो, आता मी तुम्हाला त्या तीन लोकांबद्दल सांगते की ज्यांचं घरामध्ये सर्वात जास्त चालत असतं आणि त्यांच्यामुळेच घराचा सत्यानाश होत असतो. नंबर एक, ज्या घराचा मुख्य माणूस, प्रमुख माणूस मूर्ख असेल, आळशी असेल आणि न मागता सल्ला देणाऱ्यांचं ऐकत असेल तर अशा माणसाच्या घरावर लवकरच मोठं संकट येते. नंबर दोन, हट्टी आणि अतिलाडका मुलगा. ज्या घरामध्ये खूप जास्त हट्टी आणि खूप लाडका मुलगा असतो आणि कोणीही त्या मुलाला काहीच बोलत नसेल, तो मुलगा त्याचा हट्ट पूर्ण केल्याशिवाय श्वास घेत नसेल, तर अशा प्रकारचा माणूस हा एका दगडाच्या होडीप्रमाणे असतो ज्याला डुबायचे हे नक्कीच असते. आणि तिसरी गोष्ट म्हणजेच हट्टी आणि दुष्ट स्त्री, जिचं मन खूप जास्त चंचल असतं आणि अशा स्त्रिया घराच्या प्रगतीसाठी चांगल्या नसतात. जर अशा स्त्रियांचं घरामध्ये ऐकलं जात असेल, अशा स्त्रियांना घरामध्ये खूप जास्त महत्त्व दिलं असेल तर असे घरसुद्धा बर्बाद झाल्याशिवाय राहत नाहीत. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. Jay jay raghuvir samarth. धन्यवाद.